श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलवरती. आज आपण बाळाच्या कपाळावर नशीब लिहिणारी सटवाई कोण होती, तिची कथा काय आहे हे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर तिचे महत्त्व काय आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. तर ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. आपण सर्वांनीच लहानपणी सटवाईबद्दल खूप ऐकले असेल. आपल्या घरामध्ये एखादे नवीन बाळ जन्माला येतं तर बाळाच्या जन्माच्या पाचव्या दिवशी आपल्या घरात विधी केला जातो. त्याला आपण बाळाची पाचवी किंवा पाचवीची पूजा असे म्हणतात. आणि आपल्या आजी आजोबांकडून सुद्धा आपण बऱ्याच वेळा ऐकलं असेल की बाळ 5 दिवसाचे झाल्यावर पाचव्या दिवशी सटवी येते आणि त्याच्या कपाळावरती त्याचं नशीब लिहून जाते. या सटवाईस कोणी सटवी, सटुआई, सटविका इत्यादी नावांनी ओळखतात. नशीब देवता असेही तिला म्हटले जाते. तर अशा वेगवेगळ्या भागात थोड्याफार फरकानं ही नावं वेगवेगळी असू शकतात. पण ही जी देवी असते ती सटवाई माता असते. आपल्या हिंदू संस्कृतीत बाळ जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी या सटवाईची पूजा केली जाते. बाळाचे भविष्य लिहिणाऱ्या देवीला सटवाई असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर ही सटवाई त्या बाळाचं संरक्षण देखील करते असे म्हटले जाते. तर बाळाचं नशीब लिहिणारी ही सटवाई आहे तरी कोण, या संदर्भाची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, या सटवाईची पूजा आपल्याला आपल्या घरामध्ये किंवा जिथे बाळाला अंघोळ घालतो किंवा बाळाला आणि त्याच्या आईला जिथे ठेवलेलं असतं त्या पलंगेजवळ, खाटेजवळ किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ ही पाचवीची पूजा केली जाते. या पूजेमध्ये तुम्ही बघितलं असेल तर एक पेन आणि नवी कोरी वहीसुद्धा ठेवलेली असते. आणि असं म्हणतात की ही वही पेन ठेवलेली असते तिथे रात्री सटवाई येते आणि त्या वहीमध्ये नशीब लिहून जाते. या सटवाईची पूजा करणे हा एक वैदिक संस्कार असला तरी सर्व लोक घरामध्ये बाळ जन्माला आल्यानंतर पाचव्या दिवशी सटवाईची ही पूजा करतात किंवा हा वैदिक संस्कार करतात. नवीन बाळाच्या जन्मानंतरचा घरातला हा पहिलाच संस्कार असतो. असे म्हणतात की रात्री सटवाई कोणाचं तरी रूप घेऊन येते व बाळाच्या कपाळावरती भविष्य लिहून जाते. या वेळेला बाळाच्या कपाळावर हिंगाचा अंगारा लावला जातो किंवा त्याची एक रेघ ओढली जाते. त्याच्यामुळे सटवाईच्या स्वागतासाठी पुढ्यामध्ये वही, पेन तसेच इतर पदार्थही ठेवले जातात. जेव्हा कधी बाळ झोपेमध्ये गालात हसतं तेव्हा सटवाई येऊन हसवून गेली असं आपण आपल्या वडीलधाऱ्या मंडळींकडून नेहमी ऐकत असतो.
सटवाईचे कोणत्याही प्रकारचे देऊळ नसते किंवा देवळाचे बांधकाम करत नाहीत. एका आडोशामध्ये सटवाई ही असते, तिथे सुद्धा पूजा केली जाते. तर आता सटवाईची पौराणिक कथा आपण पाहणार आहोत. तर सटवाईला एक मुलगी होती आणि सटवाईच्या मुलीला रोज एक प्रश्न पडतो की रोज आपली आई कुठे जाते. म्हणून एकदा सटवाईची मुलगी सटवाईला विचारते, तू रोज संध्याकाळी कुठे जात असतेस? त्या प्रश्नाचं उत्तर देणं सटवाईला शक्य नव्हते, पण बालहट्टापुढे सटवाईला ते सांगणं भाग पडलं. मग तिने मुलीला सांगितलं, मी रोज रात्री नवजात मुलांचं भाग्य त्यांच्या कपाळावर लिहिण्यासाठी घराबाहेर जात असते. सटवाईच्या मुलीने मग विचारले की आई, तू सगळ्या बाळांचं जे भविष्य आहे ते लिहायला रोज घराबाहेर पडतेस, तर मग माझं भविष्यात पुढे काय होणार आहे ते तू मला आजच सांग. तर सटवाई मुलीला म्हणाली की तुझं लग्न हे तुझ्याच पोटी जन्म घेणाऱ्या मुलाशी होईल. हे ऐकून सटवाईच्या मुलीने एक निर्णय घेतला की ती कधीही लग्न करणार नाही. काही दिवस निघून गेल्यानंतर एके दिवशी एक राजपुत्र सटवाईच्या झोपडीजवळ वाहत असलेल्या नदीजवळ पाणी पिण्यासाठी येतो आणि नकळत राजकुमाराकडून चूळ भरलेले पाणी सटवाईच्या मुलीच्या पिण्याच्या पाण्यामध्ये येते आणि ते पाणी प्याल्याने सटवाईच्या मुलीला दिवस जातात. कालांतराने ती एका गोंडस मुलाला जन्म देते आणि ती त्या मुलाला जंगलामध्ये फेकून देते, कारण तिने लग्न न करण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि तिला लग्ना अगोदरच ते बाळ तिच्या पोटी जन्माला आलेलं असतं आणि हेच मूल एका राजाला सापडतो आणि तो राजा त्या मुलाचे संगोपन करतो. पुढे जाऊन तो मुलगा मोठा झाल्यावर एके दिवशी शिकार करण्यासाठी जंगलामध्ये येतो. तिकडे त्या मुलाचं लक्ष सटवाईच्या मुलीकडे जाते आणि तो तिच्या प्रेमात पडतो. सटवाईच्या मुलीला असं वाटत असतं की आपण जन्माला घातलेलं बाळ जंगलात फेकून दिलं आहे, तर आपल्या आईने सांगितलेले भविष्य नक्कीच खोटे ठरणार. पण ती हे विसरली होती की सटवाईद्वारा लिहिले गेलेले भविष्य कोणालाही चुकलेले नाही. विधिलिखितप्रमाणे तिच्या मुलीच्या आयुष्यातही तसेच घडते, जे तिच्या आईने म्हणजे सटवाईने तिच्या कपाळावर लिहिलं होतं. आणि ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडतात आणि त्यांचं लग्नही होतं. पुढे जाऊन सटवाईच्या मुलीने ज्या कपड्यात तिच्या बाळाला फेकलेलं होतं ते कापड त्या मुलाला सांभाळलेल्या राजाने तसेच जपून ठेवलेले असते. एके दिवशी सटवाईच्या मुलीला ते कापड बघितल्यावर लक्षात येते की तिचं लग्न हे तिच्या मुलाशीच झालेलं आहे आणि आपल्या आईने लिहिलेल्या सांगितलेल्या गोष्टी खऱ्या ठरल्या आहेत. तेव्हा तिच्या लक्षात आलं की तिच्या आईने जे भविष्य कपाळावर लिहिलेलं आहे ते कधीच खोटं ठरत नाही आणि ते त्रिकालबाधित सत्य आहे.
तर या कथेचे तात्पर्य इतकेच आहे की कितीही संकटे आली, कुठूनही काहीही घटना घडली तरीही सटवाईने लिहिलेले बाळाच्या कपाळावरील नशीब हे बदलत नाही.